तर सांडगे बनवण्यासाठी आपण घेतलेले लाल मिर्च, लसूण, जिरे, धने घेतले थोडेसे, हळद आणि नमक. तर हे सगळे ना आता पिसून घेते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि एक किलो सांडग्याचं पीठ आहे. तर आहे ना हे सांडग्याचं पीठ आहे ना, एक किलो मटकीची डाळ होती आणि शंभर ग्रॅम चण्याची डाळ, शंभर ग्रॅम मुगाची डाळ होती. तर हे पीठ आहे ना चाळून घ्यायचं आहे आणि हे आता मिक्सरमध्ये पहिलं वाटून घेते आणि मग पीठ चाळते आणि मग आपण पीठ मळून घेऊ. तर पहिले आहे ना आपण मिरच्या घेऊ वाटायला, जिरे पण घेऊ आणि धने घेऊ. आता मी वाटून घेते. तर एकदम बारीक झालेले आहे. आता आपण टाकूया याच्यामध्ये लसूण, आहे की नाही? लसूण जरा जास्त टाकायचा म्हणजे टेस्ट चांगली लागते, आहे की नाही? तर असं वाटण झालेलं आहे बारीक. तर पीठ आहे ना चाळून घेऊ आपण. घरातली छोटी गिरण आहे ना त्याच्यावरतीच भरडा केलेला आहे. तर आता टाकू आपण नमक. टाकलं. आता आपण टाकूया हळद. आणि ही मिरची वाटलेली आहे ना. तर आता आहे ना ही लसूण आणि ते आहे ना आपण पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घेऊ. नमक. तर हा भरडा पण आहे ना असा रव्यासारखा मोठा रवा आहे ना तसा दळून आणलेला आहे. एका ताईंची कॉमेंट होती, श्रद्धा ताईंची कॉमेंट होती की मला सांडग्याचं पीठ मळताना दाखवा. तर आज एक किलोची ऑर्डर आहे आपल्याला, खूप अर्जंटमध्ये आहे की नाही? तर आता आहे ना असं थोडं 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 पाणी टाकून आपण मळून घेऊ. तर असं आहे ना थोडं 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 पहिलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे पीठ आहे ना जास्त सैल पण नाही मळायचं आणि जास्त घट्ट पण नाही.
बंद करू.
केलं. तर अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये ठेवले, याला चांगले एक दीड तास भिजून देते. थोडा थोडासा वरून आहे ना पाण्याचं हात हे केलेलं आहे, तर दीड तास चांगलं भिजून द्यायचं पीठ. ठीक आहे. तर पीठ चांगलं आपलं एक दीड तास भिजलेलं आहे. आता आपण त्याचे सांडगे बनवून घ्यायच्यात आणि एकदम बारीक बारीक बनवायचे. तर सुरुवात केलेली आहे, पाहू आता एक किलोचं पीठ आहे, किती वेळ लागतोय. आणि टेरेसवर आलेली आहे, तर सावलीत बनवतोय आहे की नाही, नंतर चट उन्हामध्ये घेता येईल.
हम्म.
तर पाणी पण आणलेलं आहे, जर लईच पीठ कोरडं झालं का पाण्याचा हात लावायचा. तर सांडगे बनवून झालेले आहेत, आता उन्हाला सगळं टाकले. बघू आता संध्याकाळी वजन करून किती भरतात काय, एक किलो तर भरायला पाहिजे. आणि ताई आलेले आहेत, ताई पण सांडगे घालू लागल्या मला. जेवण बिवण केले, वरती आल्या, जेवण वगैरे झाले. आता मला जायचे घरात आणि जेवायचे.
हम्म.
आळूची वडी फ्राय करायचे, कुरडई कांदा केलेला आहे सकाळी, आळूची वडी पण केलेली आहे. आता जेवायचं घरात जाऊन. आणि इथं वरती बसलो तेव्हा ना एक पार्सल आलेले आहे, म्हणजे मीच पा मीच ऑर्डर केली होती, ते पार्सल आले. तर आता आम्ही खोलतो आणि पा तर यांना दाखवते, यांना पाहायचं आहे, मला तर माहिती आहे काय याच्यामध्ये. तर आता करतो ओपन, तुम्ही करता ओपन का मी करू?
आणि यूट्यूबवाल्यासनी पण दाखवा.
धरा तुम्ही करा.
तुम्ही करा ना, तुम्ही मी कॅमेरा पकडता.
अहो करा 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 करा. तर पाठक ताई ना आता ओपन करतायत.
त्याला ओपन माझ्याकडे म्हणून दिलं का? चिकन पट्टे किती लावले
मग आता खोलाय नको ना कोणी, त्याच्यामुळे जे जे पार्सल पाठवतात त्यांची मेहनत असते, त्यांची जिम्मेदारी असते,
ॲड्रेस वगैरे पाठवलं कसं?
त्यांचा ॲड्रेस असतो, आपला ॲड्रेस असतो.
काय मागवा गळ्यातलं काय?
गळ्यातले मंगळसूत्र आहे.
आम्हाला पण एक मागवा. कितीला घेतलं? बघ.
प्राईस आता बघू, तुम्ही खोलल्यावर सांगा तुम्ही प्राईस किती आहे काय आहे.
ठीक आहे.
मला खूप आवडलेलं डिझाईन खूप आवडली होती, मग म्हटलं घ्यावा. खुलतंय का नाही?
फुललं फुललं. वाव, छान दिसते.
थांबा आता मी डायरेक्ट गळ्यातलं दाखवते.
हा, छान आहे.
बाई किती इंचचं आहे हे? मोठं नाही वाटत का? अडोतीसवालं नाही वाटत काय?
खूप मोठं आहे. हा, हिला मोठं घेतलं.
मोठं आहे. मी छत्तीस इंचवालं मागवलं होतं.
हं.
सांगायला लागेल तिला.
एवढं पाहिजे. एवढं.
नाही नाही साईज मोठी आलेली ताई.
हं.
चॅटिंग आहे ना माझ्याकडं असं.
असं.
हां मस्त आहे ना
डिझाईन खूप छान आहे.
डिझाईन? छान आहे. मला डिझाईन आवडली होती म्हणून. पण हे लय लॉंग आहे हो, एवढं लॉंग नाही पाहिजे. हे अडोतीस इंचाचं आहे.
एवढं उंच.
मी छत्तीस इंचवालं मागवलं होतं.
हं. तिची प्राईस काय असेल अंदाजे?
तुम्ही सांगा ना अंदाज काय असेल.
असेल पाचशेपर्यंत तुमच्यापर्यंत वाटतं. छान आहे.
त्याचं वाटीची डिझाईन पण लय छान आहे.
हं, हं. मस्तच आहे. आणि कसं एकदम सोन्यासारखं प्युअर असल्याचं वाटतं गं.
पाठीमागं नाही का पाटील ताईंनी मी एकदा सोबत घेतलं होतं. मी दोन वर्ष किती दीड वर्ष वापरलं त्याला.
हं. हं.
पण एवढंच आहे की मी त्यानंतर लय पाण्यात घातलं ना तेव्हा मग ते खराब झालं.
हं.
आणि आत्ता एक घेतलेलं बघा संक्रांतीला घातलेलं ते पण
हं, हं, हं. मस्त आहे. आवड एवढं आहे ना.
तर तुम्हाला कसं वाटलं जे मंगळसूत्र मागवले ते तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.